खासदार स्मिता वाघ यांनी सोमवारी संसदेत जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या केळी पिकाला फळाचा दर्जा देण्याची मागणी केली. केळी पिकाला फळाचा दर्जा नसल्यामुळे केळी उत्पादक शेतकरी वर्गाला निर्यात, शासकीय सवलती, पीक विमा तसेच बाजारभावात मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे केळी पिकाला फळाचा दर्जा मिळावा ही मागणी खासदार वाघ यांना शेतकरी वर्गाकडून करण्यात आली होती. गेल्या अनेक वर्षांपासून केंद्र शासनाकडे हा प्रश्न प्रलंबित असल्याचे खासदार स्मिता वाघ यांनी लक्षात आणून दिले.
श्रीमती स्मिता उदय बाग जी.
धन्यवाद सभापति महोदय. मैं आज जलगांव लोकसभा के अपने निर्वाचन क्षेत्र के लोगों और महाराष्ट्र राज्य और हमारे महान राष्ट्र के संपूर्ण कृषक समुदाय की समूह की मांग को आवाज़ देने के लिए खड़ी हूँ. बहुत लंबे समय से लाखों भारतीयों के लिए एक मुख्य फल है केला. केले को फलों के श्रेणी में उसका उचित स्थान नहीं दिया गया है. इस अनदेखी के कारण हमारे मेहनती किसानों को भारी कठिनाई का सामना करना पड़ता पड़ता है, जो हमारे खाने की मेज पर भोजन उपलब्ध करने के लिए अथक परिश्रम परिश्रम करते हैं. भारत के लोग अपने किसानों के लिए न्याय की मांग करते हैं. हम मांग करते हैं कि केलों केले को फल के रूप में मान्यता दी जाए और अन्य फलों के समान लाभ और समर्थन दिया जाए. यह मान, मान्यता केवल शब्दार्थ का मामला नहीं है, इसलिए वास्तविक दुनिया के निहितार्थ है. केले को फलों के श्रेणी में शामिल करने से हमारे किसानों को बेहतर बाजार और मूल्य और प्रोत्साहन मिलेंगे. इसकी इससे उनकी उपजीविका आजीविका में सुधार होगा, उनकी उत्पादक उत्पादकता बढ़ेगी और हमारे राष्ट्र के विकास में योगदान मिलेगा. मैं सरकार से आग्रह करती हूँ कि वह लोगों की आवाज़ सुने और केले को फलों की श्रेणी में रखने के लिए तात्काल कार्रवाई करे. आइए हम सब मिलकर अपने किसानों को सशक्त बनाएं और दे, देश की रीढ़ कृषि को मजबूत करने के लिए काम करें. धन्यवाद.
अमळनेर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांच्या वतीने विशाळगड येथे घडलेल्या घटनांच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांना निवेदन देण्यात आले. राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड गावात अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली विशाळगड किल्ला आणि आसपासच्या गावात हिंसाचार करण्यात आला आहे. विशाळगड हिंसाचाराच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात यावेत आणि हिंसाचारात सामील असलेल्या हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनातून करण्यात आली आहे. मोर्चात ईदगाह मुस्लिम कब्रस्तान कमिटी व हिंदू मुस्लिम समाजाचे विविध नेते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पळासदळे येथील शाळकरी विद्यार्थिनींनी बस समोर बैलगाडी उभी करून पळासदळे येथून स्वतंत्र बस सुरू करण्याची मागणी केली आहे.
पळासदळे मार्गाने अमळनेरला जाणाऱ्या खेडी व्यवहारदळे बस गाडीत खेडी व्यवहारदळे आणि रामेश्वर येथूनच क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसमध्ये बसून जातात. त्यामुळे बस गाडी पळासदळे गावात थांबत नाही आणि थांबली तरी विद्यार्थिनींना गाडीत उभे राहण्यासाठी देखील जागा नसते. त्यामुळे विद्यार्थिनींना बस खाली उतरवलं जाते. त्यामुळे संतप्त शाळकरी विद्यार्थिनींनी पालकांच्या मदतीने बस मार्गावर बैलगाडी आडवी करीत पळासदळे मार्ग ये जा करणारी खेडी व्यवहारदळे ही बस बंद करून स्वतंत्र पळासदळे बस सुरू करावी अशी मागणी केली. तत्पूर्वी आठ जुलै रोजी अमळनेर आगार व्यवस्थापकांकडे ही मागणी केली होती. मात्र तरीसुद्धा बस सुरू न झाल्याने सोमवारी शाळकरी विद्यार्थिनींनी बस मार्गावर बैलगाडी उभी करून आपल्या मागणीनुसार स्वतंत्र बस सुरू करावी अशी मागणी केली. बस मिळत नसल्याने विद्यार्थिनी दररोज शाळेत उशिरा पोहोचतात. यामुळे विद्यार्थिनींचे शैक्षणिक नुकसान होत आहे. ते होऊ नये म्हणून अमळनेर आगारने तात्काळ पळासदळे स्वतंत्र बस करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान संतप्त पालकांनी स्थानक प्रमुख सी एस पाटील यांची अमळनेर सोमवारी भेट घेतली असता त्यांनी मंगळवारपासून स्वतंत्र पळासदरे रामेश्वर अशी बस सेवा सुरू केल्याचे सांगितले. तसेच या बस सेवेमुळे विद्यार्थिनींना वेळेवर शाळेत पोहोचता येणार असल्याने पालकांनी समाधान व्यक्त केल्याचे स्थानक प्रमुख पाटील यांनी सांगितले. विश्वमानव रुहानी केंद्राच्या शाखेत मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या उपस्थितीत गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी केंद्रातर्फे राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचे मंत्री अनिल पाटील यांनी कौतुक केले. केंद्रातर्फे वर्षभर रक्तदान, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम यासारखे सामाजिक उपक्रम राबवले जातात. अमळनेर तालुका तहसील कार्यालयाबाहेर सुरू असलेल्या आदिवासी कोळी समाज बांधवांच्या आंदोलनाला अमळनेर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी काँग्रेस यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील आनोरे येथे दोन वर्षापासून कोरड्या पडलेल्या सातशे फूट खोल बोरवेलमधून अचानक गरम पाणी बाहेर ओसंडून वाहू लागले. विशेष म्हणजे बिना मोटर पाणी बाहेर वाहू लागल्याने शेतकरी कुतूहलाने पाणी पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. मिठाराम काशीराम पाटील यांच्या आनोरे शिवारातील गट नंबर एकशे सत्तेचाळीस मधील शेतात काही वर्षांपूर्वी सातशे फूट बोरवेल केला होता. दोन वर्षांपासून हा बोर कोरडा झाला होता. मात्र अचानक दोन दिवसांपासून बोरमधून गरम पाणी बाहेर आल्याने वाहून जाणारे पाणी पाटील यांनी नाल्यात सोडले. त्यामुळे नाल्याचे पाणी देखील गरम झाले आहे. आनोरे परिसरातील शेतकरी आनंदाने ह्या निसर्गाचा चमत्कार बघायला गर्दी करत आहेत.
गुरुपौर्णिमेनिमित्त अमळनेर शहरात ख्यातनाम मंगळग्रह मंदिर परिसरातील विश्वातील एकमेव कमंडलू स्थित श्री अनघा माता व दत्त भगवान मंदिरात लघुरुद्राभिषेक करण्यात आला. पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व वाचनालयाचे सचिव प्रकाश वाघ हे सपत्नीक पूजेचे मानकरी होते. मंदिराचे पुरोहित केशव पुराणिक, तुषार दीक्षित, जयेंद्र वैद्य, गणेश जोशी, वैभव लोकाक्षी, मयूर राव, सुनील मांडे, ऋषिकेश कुलकर्णी, आयुष पिंपळे यांनी पौरोहित्य केले. यावेळी असंख्य भाविकांनी अनघा माता आणि श्री दत्त भगवानांचे दर्शन घेतले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष एस एन पाटील, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त डी ए सोनवणे, प्रकाश मेखा आदी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील गांधली पिळोदे येथे पिसाळलेल्या कुत्र्यांनी शेळ्यांवर हल्ला केल्याने गरीब मजुरांच्या पाच बकऱ्या ठार झाल्या आहेत. संगीताबाई कैलास बाविस्कर यांच्या सात पैकी पाच बकऱ्या ठार केल्या असून उर्वरित दोन्ही बकऱ्या अत्यवस्थ आहेत. यापूर्वी देखील कुत्र्यांनी पाच बकऱ्या व वासरू यांच्यावर हल्ला केल्याचे वृत्त आहे. त्यामुळे पिसाळलेल्या या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी माजी सरपंचांनी केली आहे. स्टेशन रोडवरील सचिन चौधरी यांच्या मालकीचे मिस्टर रोलवाला या दुकानाला वीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने दुकानदाराचे आर्थिक नुकसान झाले. सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब संदानशिव यांनी अग्निशामक भागाला तात्काळ संपर्क केल्याने अग्निशमक दलाने घटनास्थळी पोहोचून आग विझवली. खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून अमळनेर तालुक्यातील बोदर्डे येथील संतोष हिरामन मिस्त्री या सत्तेचाळीस वर्षीय इसमाने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. एकवीस जुलै रोजी सदर घटना उघडकीस आली आहे. संतोष यांच्या पत्नी मंजुळाबाई मिस्त्री यांनी मारवड पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांचे पती संतोष मिस्त्री यांनी गावातील अशोक दयाराम चौधरी यांच्याकडून वीस हजार व मुडी येथील भालेराव गोविंदा महाजन यांच्याकडून पंधरा हजार रुपये व्याजाने घेतले होते. संपूर्ण कुटुंबीय मोलमजुरी करून चौधरी यांना आठवड्याला दोन हजार तर महाजन यांना महिन्याला तीन हजार असे व्याज देत होते. मात्र दोघेही घरी येऊन सतत पैशाचा तगादा लावत असे म्हटले आहे. मारवड पोलिसात दोन्ही खाजगी सावकारांच्या विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास एपीआय शीतलकुमार नाईक हे करीत आहेत.
Access to Justice for Children या Kailas Satyarthi Children Foundation U S दिल्लीच्या प्रकल्पास अमळनेर येथील आधार बहुउद्देशीय संस्था जळगाव जिल्ह्यात राबवत आहे. याबाबत समन्वयकांचे प्रशिक्षण शनिवारी संपन्न झाले असून जिल्ह्यात सुमारे तीस समन्वयक नियुक्त करण्यात आले आहेत. बालविवाह, बालमजुरी व तस्करी, बाललैंगिक शोषण अशा मुद्द्यांवर Kailas Satyarthi Children Foundation U S Delhi ही संस्था काम करीत असून या संस्थेचा Access to Justice for Children हा प्रकल्प जळगाव जिल्ह्यात अमळनेर येथील आधार संस्था राबवत आहे. या संस्थेने जिल्ह्यात सुमारे तीस समन्वयक नियुक्त केले असून त्यांना नंदुरबार येथील बाल संरक्षण अधिकारी गौतम वाघ यांनी मार्गदर्शन बाल संरक्षण अधिकारी गौतम वाघ.
मार्गदर्शन केले आहे.